नमस्कार, मी महेशभाई शहा, राहणार तळेगाव दाभाडे. माझी पत्नी वीरबाळा महेश शाह, आम्ही दोघे तळेगावला राहत असतो. गेल्या दोन ते तीन वर्षापूर्वीच माझ्या मिसेसला हार्टचा त्रास झालेला आहे आणि जेव्हा डॉक्टरांना दाखवलं तेव्हा डॉक्टरांनी सल्ला दिला, अँजिओग्राफी आम्ही केली तेव्हा डॉक्टरांनी सल्ला दिला की तुम्हाला अँजिओप्लास्टी तुम्हाला करावं लागेल, त्याच्यामध्ये तुमचे तीन ब्लॉकेज आहे, एक ब्लॉकेज तर शहाण्णव टक्के आहे, दुसरे ब्लॉकेज साठ साठ टक्के आहे, तेव्हा तुम्ही अँजिओप्लास्टिंग करून घेणं सर्वात उत्तम आहे. तेव्हा आम्ही तर घाबरूनच गेलो, माझी पत्नी तर घाबरूनच गेली की हे आपल्याला अँजिओग्राफी करायचं नाही, तर ते एक तर शरीराने खूप कमजोर होती आणि अशा ते परिस्थिती सांगितल्यानंतर काय करायचं. तेव्हा विचार करता करता आम्ही इतर अनेक डॉक्टरांना दाखवायचे प्रयत्न केले आणि काही डो गोळ्यांनी काय काय त्यावेळेला बरं वाटलं. नंतर माझे मोठे बंधू की ज्यांच्या पत्नीने दोन वेळा अँजिओप्लास्ट केलेलं होतं, मोठे बंधू चंद्रकांत महेश आणि त्यांची पत्नी मधुकांता, त्यांनी अँजिओप्लास्ट केलेलं होतं आणि त्यांनासुद्धा इथं बरं वाटत नव्हतं बऱ्याच वेळा. तर त्यांनीसुद्धा त्यांनासुद्धा सुचलं, कोणी सांगितलं की Madhavbaugमध्ये त्या ठिकाणी जाऊन या तिथे, तेव्हा त्यांनी Madhavbaugमध्ये इथे येण्याचे त्यांनी नक्की केलं आणि मलासुद्धा त्यांनी आग्रह केला की तूसुद्धा इथं आलेलं जाऊन ये, त्या ठिकाणी जाऊन ये. त्याचप्रमाणे मलासुद्धा डायबिटीसचा त्रास होता, हार्टचा थोडा मला त्रास होता, थोडा मला दमही लागत होता. तेव्हा हिंमत केली, चला तुला संग द्यायची ना तर मी सुद्धा का तुझ्याबरोबर येऊ नये. आम्ही इथं दोघंही येते मोठ्या मनाने आलो, घाबरत घाबरत इथे आलो. पण इथं पहिल्या दिवशी आम्ही इथं आलो, इथं आतमध्ये एंट्रन्स केली आणि जी वागणूक आम्हाला आतमध्ये एंट्रन्स करताच मिळाली, डॉक्टर अमीन मॅडमनी आम्हाला पाहिलं, तिथल्या स्टाफने तिथं आम्हाला ताबडतोब मला रूममध्ये नेण्याची व्यवस्था केली आणि रूममध्ये गेल्यानंतर त्या स्वागत त्या रूममध्ये गेल्यापासून असलेल्या सर्व डॉक्टरांनी अत्यंत चांगल्या सगळ्या टेस्ट आमच्या सगळ्या करून घेतल्या. आम्हाला जो आम्ही सकाळी इथं दहा वाजता इथं आलो तर आम्हाला साडेतीन ते चार वाजता त्यांनी आम्हाला रूम दिली. तत्पूर्वी संपूर्ण चेकअप त्यांनी आमच्या दोघांचं त्या ठिकाणी करून घेतला. आल्यानंतर खूपच त्रास होतो दोघांना, परंतु जेव्हा अनेक इथली टेस्ट झाल्यानंतर आम्ही सहा दिवस इथं राहिलेलो. आज आमचा सहावा दिवस आहे. आज आम्ही अत्यंत मोठ्या समाधानाने इथून जात आहोत, कारण नुसतं आरोग्यच इथं झालं असं नाही आहे. आरोग्याबरोबर इथं मिळणाऱ्या ज्या सोयी सवलती ज्या आहेत, इथल्या ज्या सेवा आहेत त्या खरोखर वाखाणण्यासारख्या सेवा आहेत. अशा अशा सेवा मिळणं अत्यंत दुराप असतं आजच्या ज आजच्या जगात दगदगीच्या जीवनामध्ये आहे. योगाचं चांगलं असं शिकवत असतात, त्याच्यापासून योगाचं आज आम्हाला नेहमीच कळायचं योग काय आहे की आम्ही आपलं आपलं थट्टेवारी घेऊन जात होतो, परंतु त्यांनी प्रत्येक बारीक शब्दापासून बारीक बारीक ॲक्शनपासून आम्हाला योगाचं महत्त्व इतकं सांगितलं की हृदयाला जर तुम्ही आज योगाच्या मार्फत रक्तपुरवठा पूर्ण करणं फार महत्त्वाचं असतं. नुसतं औषधाने या गोष्टी होणार नाही. तेव्हा हृदयाला रक्तपुरवठा न करता विविध त्यांनी योगांचे अत्यंत साधे आणि सोप्या भाषेत समजावून सांगितल्यानंतर खरोखर खूप समाधान वाटलं की त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळी आणि कुठेही कुठल्याही डॉक्टरांचा आवाज काका आणि काकूशिवाय दुसरा शब्द त्यांनी कुठल्याही इथल्या कामगाराने वापरला नाही. अत्यंत आदरपूर्वक असं वाटलं की जणू की आम्ही आमच्या परिवारामध्येच आलेलो आहे आणि परिवार जशी सेवा करतो तशी सुद्धा सर्व स्टाफने या ठिकाणी सेवा केलेली आहे. कुठल्याही बाबतीत कधीही आम्हाला कुठलीही तक्रारी त्यांनी जागा ठेवली नाही, हेच आमचं दुर्दैव आहे.
या ठिकाणी नंतर कॅन्टीनची फॅसिलिटी आहे. कॅन्टीनमध्ये सुरुवातीला आलो, वाटलं साधारणतः असं जेवण तर रोज मिळालं, परंतु नाही, जेवणा अगोदरची औषधं, जेवणानंतरची औषधं, ती औषधंसुद्धा कडू असे वाटायचे, परंतु त्या औषधाचा परिणाम आज जाताना मला प्रत्यक्षच माझ्या शरीरावर दिसत आहे, माझ्या पत्नीच्या हस्य चेहऱ्यावरती दिसत आहे. आणि हा असा आणि अशी अनुभूती जी Madhavbaugमध्ये मिळाली, आपण अनेकांनी जर हा एक जर प्रयोग केला करून पाहिला काही हरकत नाही. आपण इतर ठिकाणी खूप पैसे खर्च करतो, परंतु आपल्या शरीराकरता खर्च हा खर्च नाही आहे, ती एक प्रकारची गुंतवणूक आहे, आपल्या शारीरिक गुंतवणूक आहे. त्याचा निश्चित सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. जाता जाता मी फक्त एकच सांगू शकेल, सुना है मालिक अब दुनिया के बलिहारी है, यही कामना यही भावना आज हमारी हमारी है. बड़ी मुद्दत से बड़ी मेहनत से ये Madhavbaug की बनी फुलवारी है, इसे नजर ना लगे, ये अब तेरी जिम्मेदारी है, तेरी जिम्मेदारी है. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.